SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत. सोलापूर महानगरपालिका निवडणूक प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर आज महापालिका निवडणूक कार्यालय परिसरात पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर दिसून आले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. निवडणूक अर्जांची छाननी व त्या संदर्भातील तक्रारी, हरकती यामुळे कार्यालय परिसरात वकिलांची लक्षणीय उपस्थिती पाहायला मिळाली. कायदेशीर बाबींवर चर्चा, सल्लामसलत तसेच अधिकाऱ्यांकडे अर्ज सादर करण्यासाठी वकिलांची गर्दी झाल्याने परिसरात हालचाली वाढल्या होत्या. दरम्यान शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून सतत नजर ठेवण्यात येत असून परिस्थिती पूर्णतः नियंत्रणात असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.